बदलापूर येथे आदर्श विद्यामंदिर शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला माणुसकीला काळीमा फसणाऱ्या अमानुष अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण राज्यभरासह हो, देशात संतापाची लाट उचलली आहे या घटनेच्या निषेधार्थ अत्याचारग्रस्त बालिकांच्या न्यायासाठी महाविकास आघाडीतर्फे आज ठाण्यातील तलावपाळी येथे राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून हातात काळे झेंडे घेऊन मौनव्रत धारण करत मुकल निदर्शने करने ताली। या निदर्शनात काँग्रेसचे महाराष्ट्र नाना पटोले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर आव्हाड धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजे प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष नसीम खान महिला आघाडी तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या घटनेने समाजातील विविध घटकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून लोक मोठ्या संख्येने आपला आक्रोश व्यक्त करत आहेत भाजप हो ते काय त्यांच्याबद्दल काय न बोललेलं बरं आहे जे करायला पाहिजे ते सत्ता आहे ना आता तर शितोळ्याला सस्पेंड का नाही केलं एसीपी ला सस्पेंड का नाही केलं एसीपी ला सस्पेंड का नाही केलं दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही एका प्रेग्नेंट बाईला तेरा तेरा तास टेबलावर बसून ठेवता त्यांच्या घरी फोन करता मोर्चात गेला तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोर्चियाला भडकवलं असं कुठे असतं काय काय बोलायचं काय तुम्ही सांगा जबाबदार कोण केस न घेण्याला जबाबदार पोलीस अधिकारी आणि तुम्ही कारवाई करणार शिक्षण याला अजून ते आपल्याला अटक का नाही गेली जेणे गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला बाहेरून लोक भरून आणली होती तर तुम्ही अटक केलेल्यांमध्ये सगळे बदला पुरुषच कसे निघाले एखाद्या कल्याणचा एखादा अंबरनाथचा एखादा कुठला ठाण्याचा पांडूपचा मुलूंचा अडखळा असता तर ठीक आहे जेवढे आरोपी अटक केले तर सगळे बदलापूर फुलबा बदलापूरचे असं चपरात काय दिली त्याच्यात आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत उद्या जनतेने उतरून रस्त्यात बंद केला असता दोष कोणाला दिला असता तुम्ही शेवटी जनता सार्व म्हणजे जनतेचीच ताकद आहे नाये आणि बदनापूरला जे आंदोलन झालं त्याचे डोळे बंद करू नका की बाहेरची लोक होत उत्स्फूर्त विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते हे ओपनिंग झालेलं आहे लोकांना कळलंय कर की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय ना पर्याय नाही तरच सरकार असंवेदनशील सरकार अशी आता या सरकारची ओळख झालेली आहे